Shri Swami Samarth. तुमच्या आजूबाजूला कोणती तरी वाईट ऊर्जा आहे, तुमच्यातून ती ताबडतोब बाहेर काढून टाका, अन्यथा प्रत्येकजण त्याच्यागड प्रभावाने उद्ध्वस्त होईल आणि यामुळे खूप त्रास होऊ शकतो. तुमचे घर आनंदी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हे ऐकून बघा. आज रात्री तुम्ही श्रीमंती घेत असताना देव आर्थिक मदतीसाठी तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देईल आणि तुम्हाला एक चमत्कारिक आशीर्वाद देईल, ज्याच्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. माझ्या मी तुला एक आशीर्वादही देतो, 11 सेकंदामध्ये तुझी इच्छा पूर्ण करेल. देव म्हणतो, प्रिय बाळा, माहीत आहे देवाने तुला अद्भुत जीवन दिले आहे. देवाच्या ऐकण्यासाठी तुम्ही फक्त 5 मिनिटे हा संदेश ऐकू शकता. मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कृपया तो बघण्याचा प्रयत्न नक्की करा, अन्यथा तुम्ही माझ्याकडून काही विशेष आशीर्वाद गमावू शकता. लक्षात ठेवा की पदोन्नती आणि आशीर्वाद माझ्याकडून येतात आणि मी तुम्हाला जे वचन दिले आहे ते काढून टाकले जाऊ शकत नाही, अडथळा आणला जाऊ शकत नाही किंवा नष्ट केला जाऊ शकत नाही. तुमचा आधार विश्वास कायम ठेवा आणि मी तुम्हाला चमत्कार आणि आशीर्वाद देत राहीन. जो एकनिष्ठ भक्त असेल तो हा व्हिडिओ किमान पुढची 4 ते 5 मिनिटे तरी ऐकेल. नेहमी लक्षात ठेवा की मी कृपा आणि दयाळू देव आहे, जो तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो आणि तुमच्या पाठीशी उभा राहतो. तुमचा विश्वास, प्रार्थना आणि माझ्या शब्दांची घोषणा कायम ठेवा, कारण तुम्ही माझे प्रेमळ मुले आहात. तुमच्या जीवनात अनपेक्षित चमत्कार अनुभवण्यासाठी तयार राहा. पुढील 3 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या आर्थिक जीवनातील आध्यात्मिक पाऊलमध्ये होताना पाहाल. तुम्ही वेळ खर्च करता ते तुमच्याकडे 10 पटीने परत येईल आणि तुम्हाला संपत्ती, प्रेम, आरोग्य आणि आरामदायी घर यासह अनेक आशीर्वादाने वेढलेले दिसेल. या आशीर्वादात आमंत्रित करण्यासाठी फक्त देवाला आपले सर्वोच्च प्राधान्य द्या आणि आपल्या चिंता दूर करण्यास सांगा. या संपूर्ण वर्षभरात तुम्हाला अनपेक्षित चमत्कार आणि उत्साह करणाऱ्या बातम्यांना सामोरे जावे लागेल, जे तुमचे जीवन आनंद, उपचार आणि विपुलतेने भरून टाकले. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आता हा शक्तिशाली संदेश लाईक करा आणि स्वामी माऊली माझे रक्षण कर असे टाईप करा. आज रात्री तुम्ही झोपताना तेव्हा तुम्हाला आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट, मग ती अधिक संपत्ती असो, मजबूत नाते संबंध असो किंवा सुधारित कल्याण असो, तुम्हाला बहाल केले जाईल. यश आणि उल्लेखनीय घटनांसह उदयाचे महत्त्व आहे. आपण ज्या गोष्टींसाठी प्रार्थना केली आहे त्या प्राप्त करण्याची तयारी करा. लवकर तुमचे जीवन उत्तम आरोग्य, संपत्ती आणि प्रेमाने भरलेले असेल. देव म्हणतो, एका पाठोपाठ एक यश, विजय आणि सिद्धी मिळवण्यासाठी सज्ज व्हा, जे मुसळधार पावसासारखे कोसळतील. देवाच्या शक्तीवर तुझी देखील विश्वास असेल तर अशक्य शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि आपल्या हे चॅनलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात देव तुमचे आशीर्वाद वाढेल, तुमच्या जीवनात बदल घडवून आणणाऱ्या अनंत अशक्य प्राप्त करण्याची तुमची क्षमता दर्शवेल. तुमच्या आयुष्यात पुढच्या टप्प्यासाठी प्रमोशनासाठी स्वतःला तयार करा. प्रेम प्रगल्भ होईल, विश्वास दृढ होईल, आरोग्य सुधारेल आणि विपुलता ओसंडून जाईल. देव म्हणतो, पुढील 12 तासांमध्ये प्रेम, संपत्ती आणि मजबूत आरोग्याद्वारे अपार आनंदाची अपेक्षा करा. विविध संधी तुम्हाला निर्माण होणार आहेत. कर्वे निकाली काढले जातील आणि बिले पूर्णपणे भरून निघतील. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची उंबरठ्यावर आहे आणि तुमचे प्रेम जीवन भरभराटीला येईल. शांतपणे म्हणाल, मी आता माझ्या आयुष्याच्या प्रत्येक पैलूवर तुमचे आशीर्वाद मागतो. कृपया माझे कुटुंब, मित्र, कार्य आणि आर्थिक परिस्थितीवर तुमच्याशी संबंधित राहो. श्री स्वामी समर्थ.